याचा अगदी सहज गोळा बनतो असा हा आपला मसाला बनलेला आहे.
अस्सल गावरान चवीचा चुलीवरचा कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, satvik recipe and home आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. त्या पद्धतीने गेल्या तीस वर्षाच्या अनुभवानुसार आई आज तुम्हाला मसाला बनवून दाखवणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात.
चार प्रकारच्या मिरच्या निवडून देठ काढून उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत.
लवंगी मिरची, ही देशी मिरची आणि ही
बेडगी मिरची आहे, ह्या दोन किलो घेतलेल्या आहेत. यामुळे मसाल्याला रंग चांगला येतो. ही देशी मिरची आहे, घरचीच आहे आणि तिखट आहे आणि ही चवीला चांगली असते.
तिखट आहे. हा, लवंगी मिरची ती खूपच तिखट असते.
ही लवंगी मिरची आहे, ही तिखट, ही खूप तिखट असते, ही तिखटपणासाठी वापरलेली आहे. आणि ही शंकेश्वरी मिरची आहे.
हां.
असे
एकूण इथे आठ किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. गावी ह्या मिरच्या मी संध्याकाळी भाजून घेतलेल्या आहेत सहा वाजता, कारण वारं आणि वादळ पावसाचं वातावरण आहे. आठ किलो मिरच्या आपण थोड्या सकाळी आणि थोड्या संध्याकाळी भाजलेल्या आहेत. ही संध्याकाळचा व्हिडिओ आहे. मिरच्यांना या पद्धतीने पातेल्यात ओतून तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या मिरच्या चुलीवरती ठेवून आपण भाजून घेतलेल्या आहेत. हा व्हिडिओ सकाळचा आहे. सर्व धने, खोबरे हे मसाले उन्हा लावून छान सुकवून घेतलेले आहेत. आता या शिल्लक राहिलेल्या मिरच्यासुद्धा आपण या पद्धतीने भाजून एका प्लास्टिकच्या पेपरवरती टाकलेल्या आहेत, कारण भाजल्यामुळे सुद्धा काही मिरच्या मऊ पडतात आणि नंतर त्या आपल्याला एकदम कडक करून घ्यायच्या असतात. तर गरम मसाला आणि या मिरच्या आपण डंकामध्ये कुटायला देणार आहोत.
आज आपण मसाल्यांचे योग्य प्रमाण इथे पाहणार आहोत. तीन किलो खोबरे घेतलेले आहे. खोबरे हे काळ्या पाटीचे घ्यायचं आणि उन्हामध्ये सुकवून या पद्धतीने पातळ कट करून घ्यायचं आहे. हे खोबरं आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. दोन किलो इथे धने घेतलेले आहेत. पाच किलो कांदा, हे पहा हा कांदा उन्हामध्ये सुकवलेला आहे बारीक कट करून, आणि नंतर आपण हा कांदा तेलामध्ये तळून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण खडे हिंग घेतलेला आहे, हे खसखस घेतलेले आहे, शंभर ग्रॅम खसखस आहे. जिरे घेतलेले आहेत आपण एक किलो, तीळ घेतलेले आहे एक किलो, मिरे घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम. इथे आपण नागकेशर घेत त्रिफळा घेतलेली आहे, हे नागकेशर घेतलेले आहे, दगडी फूल, लवंगा, ओवा, हाच नागकेशर
जावित्री घेतलेली आहे.
तो पण नागकेशर आहे. ही हिरवी वेलची घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण जायफळ घेतलेले आहे, मसाला वेलची घेतलेली आहे. तिथे आपण स्टार फूल, कसुरी मेथी घेतलेली आहे, दालचिनी, तेजपत्र, मेथी आणि हळकुंड घेतलेले आहे. आता बिना तेलाचे सुके मसाले तेलामध्ये तळून पहिल्यांदा मसाले आपण घेणार आहोत आणि नंतर बिना तेलाचे मसाले तळायचे आहेत.
हे हळकून टाकते.
हे पहा, मोठे ताट
फुगोपत्र खुसखुशीत होपत्र हळकून तळायचे म्हणून
असं आपल्याला एकसारखं चेक करायचं आहे.
हलवत राहायचं.
काय वेगळं झालंय, नाही आलंच नाही.
आ
इथे आपण हळकुंड चांगले भाजून घेतलेले आहे. त्यानंतर हळकुंड भाजल्यानंतर तेलाचा कलर पिवळा होतो. त्यामध्येच आता आपल्याला तमालपत्र चांगले भाजून घ्यायचे आहे. हे तमालपत्र अगदी सहज तेलामध्ये भाजले जाते. त्यामध्येच आपल्याला मोहरी, नागकेशर, मेथी, स्टार फूल टाकून हे गॅस कमी करून भाजून घ्यायचे आहे. चुलीचा जाळ इथे कमी करायचा आहे, कारण हे बारीक मसाले पटकन भाजले जातात.
आता मसाले वेलची टाकली नाही,
आता इथे राहिलेल्या शिल्लक तेलामध्ये आपल्याला
हां,
मसाले वेलची तेलामध्ये छान भाजून घ्यायची.
मसाला वेलची टाकायची आहे.
फुगोस तर का पोट
मसाला वेलची
यात आपण आता नागकेशर टाकलेलं आहे.
जावित्रीचे दोन प्रकार इथे आपण टाकलेले आहेत.
धूर खूप झालेला आहे,
एक छोटी लाल कलरमध्ये आहे आणि दुसरी जावित्रीचा प्रकार
जाळ कमी लागतो त्याला, कमी जाळात भाजायचं असते.
नाहीतर जास्त जाळ झाला तर करपत आहे.
तो थोडासा पिवळसर दिसत आहे.
हं.
एकाची फुलं खूप छोटी आहेत आणि एकाची मोठी आहेत.
आणि करपलं तर मसाल्याचा वास पण येतो ना,
जावित्री वापरल्यामुळे मसाल्याला चव चांगली येते.
मसाल्याची चव पण बदलते.
थोडं थोडं तेल ना ते मला मसाला
मसाला वाल्याला इथे दिलं होतं ना,
वायली वायली दिलं त्यानं मला.
तर हे दोन्ही आपण चुलीवरती
शिबीन तळता पण थोडं तर भाजलं पाहिजे ना,
जाळ कमी करून जास्त करपणार नाही याची काळजी घेऊन
बिन तेलात भाजायचं ना.
थोडंसं तेल टाकायचं, कमी तेलात भाजायचं.
आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत.
किती छान दिसते ना, याचा सुगंध पण सगळ्या मसाल्यामध्ये गेला असेल.
आता आपण परत
तर
जाळ करा.
नेटवर्क इश्यू आहे ना, त्यामुळे तसं दिसतं.
ही भाजण्याची मसाला भाजण्याची ट्रिक खूप महत्त्वाची आहे, कारण जसा तुम्ही बसा मसाला भाजून घेता तसाच हा मसाल्याला चव येते.
तुला जाळ चांगला लागला त्यामुळे
इथे आपण हिंग टाकलेला आहे. हिंगसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. हे पहा, हिंग पहिल्यांदा काळा दिसत होता, तेलामध्ये तळल्यानंतर याचा पिवळा कलर झालेला आहे.
रिकमेंडिंग काय येते परत परत? रिकमेंडिंग काय येते परत?
आता आपण हा हिंग काढून घेऊया. चुलीला जाळ चांगलं लागल्यामुळे हे मसाले पटकन भाजले जातात. आता आईने जाळ कमी केलेला आहे. आता यामध्ये टाकलेला आहे नागकेशर,
तर लवंगा लय उडते त्या.
ते सुद्धा तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. आता लवंगा टाकलेल्या आहेत, काळी मिरी आणि ओवा हे एकत्र भाजून घ्यायचं आहे. इथे चेक करायचं आहे आणि त्यानंतर इतर मसाले
हे तेलातनं ओवा निघत नाही म्हणून सुक्कं भाजायचा, साधारण तेल टाकून. जिरं भाजाय
आपण
चला सुरू करा. झाला नाही नाही सर.
तेल न वापरणारे मसाले आता या तेलाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. हिरवी वेलची आता आपण टाकलेली आहे ह्यामध्ये
कसुरी मेथी पण भासना.
नाही, जरा भाजते थोडीशी, उगं उन्हून करते.
आणि त्यानंतर कसुरी मेथी सुद्धा आपण बिना तेलाची छान अशी भाजून घ्यायची आहे.
ते तेलानंतर हे सुक्कं भाजून किती पहिलं, मग तेल ओतलं का नाही मग ते कांदा बिंदा त्यात टाकाय येतोय.
It's not made for kids केलं तरी कमेंटचं ऑप्शनच बंद झालं.
कसुरी मेथीचा सुगंध येत आहे.
येतंय ते करायचं कधी ते भाजून
त्यानंतर तीळ, तीळ सुद्धा भाजताना आपण तेल वापरणार नाही.
लप्या
मस्त ताक.
<laughs> झालं. चला जाऊ द्या कांडायला, मागणं लसूण घेऊन गेलं तर चालतंय. शिस्तीत आहे ना.
हे घे आई ताक.
हे पहा, इथे तीळ भाजताना एक वेगळा सो तेलाचा खमंगपणा तिळाचा जाणवतो इथे आपल्याला.
खसखस.
खसखस.
पेपरने छान मिक्स करून आपण तीळ भाजून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखस भाजताना सुद्धा आपण तीळ वापर तेल वापरायचं नाही.
खसखस लई भाजायला लागते. एकदम पांढरी शुभ्र खसखस अशी एकदम फुलते हा तेलावर, कढीमध्ये कढईमध्ये छान अशी खसखस फुलते बघा, उडायला लागली खसखस.
शंभर ग्रॅम खसखस आहे, ती सुद्धा आपण या पेपरने छान मिक्स करून भाजून घ्यायची आहे. हे पहा, करपू नये म्हणून अशी आपल्याला एकसारखं हे हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पटकन काढून घ्यायचे आहे.
कढई काढायची आहे.
लगेच भाजली जाते खसखस.
खोबरं आणि कांदा
धन्या.
आता आपण टाकूया यामध्ये धने टाकायचे आहे. धने धनेला आता आपण तेल कमी
टाकत नाहीत ना,
नाही टाकायचं, चांगलं भाजते ते.
वापरणार आहे आणि हे धने सुद्धा गॅस चुलीचा जाळ कमी करून
टाकल्यावर चांगलं भाजतं.
नुसतं सुकं धनं चांगलं भाजत नाही, करपते ते.
आपण खमंग भाजून घ्यायचं आहे.
एक करपते, एक ही भाजते, एक ती भाजत नाही. थोडं टाकायचं, लय टाकायचं नाही.
इथे आपण धने आपले खूप आहेत त्यामुळे दोन वेळा धने आपण भाजून घेणार आहे.
कढई तापलेली आहे का म्हणून जाळ बंद आहे.
धने चांगले भाजले तरच त्याचा स्वाद मसाल्यामध्ये उतरतो. इथे चुलीचा जाळ थोडा वाढवायचा आहे.
ते कडे तापलेले ना, लवकर निघत नसते.
लोखंडी कढईमध्ये सर्व मसाले झटपट भाजले जातात.
काट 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 वाजायला ते धना.
अगदी कमी तेल ओतलेलं आहे तरीसुद्धा आपले धने पूर्ण ओले झालेले तुम्ही इथे पाहू शकता. आता हे धने एका ताटामध्ये आपण काढून घ्यायचे आहे.
लय काम असते मसाल्याचं, तीन दिवस लागते म्हणून सांगायचं खाली.
त्यानंतर दगडफूल दगडफूलसुद्धा आपण थोडंसं तेल टाकून ज्याप्रमाणे धने भाजले त्याच पद्धतीने हे सुद्धा आपण चुलीवरती छान भाजून घ्यायचं आहे. दगडफुलाचा सुगंध हा वेगळाच येतो इतर मसाल्यापेक्षा. पातळ असतात त्यामुळे दगडफूल पटकन भाजले गेलेले आहे. आता आपण तेल ओतलेलं आहे आणि ह्यामध्ये हे खोबरं छान असं तळून घ्यायचं आहे. चुलीला जाळ चांगला लागलेला आहे त्यामुळे हे खोबरं पटकन आपलं तळून झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता ह्या स्टेपला आपण हे काढून साईडला घ्यायचं आहे, कारण हे खोबरं तळण्याची प्रोसेस परतसुद्धा चालूच असते, त्यामुळे ते आणखीन आतून भाजले जाते आणि त्याची चव पूर्ण बदलते.
तीन किलो खोबरे आपण दोन वेळा ह्या कढईमध्ये तळून घ्यायचं आहे. आता एक बॅच झालेली आहे. इथे आपण गरम मसाला सर्व साईडला ठेवलेला आहे तळून. आता दुसरं खोबरं आपण इथे टाकलेलं आहे. जवळजवळ मसाले पूर्ण भाजण्यास चार तास लागलेले. हे पहा, पूर्ण तेलाला बुडबुडे आलेले आहेत खोबरं टाकल्यानंतर आणि तळून झाले की ही बुडबुडे तेलाचे कमी होतात. आता आपण यामध्ये कांदा टाकूया. सुकलेला पूर्ण पाच किलो कांदा जे खोबरं तळून शिल्लक राहिलेलं तेल होतं त्यामध्ये टाकलेलं आहे. हा सुकलेला कांदा भाजण्यास जास्त वेळ लागत नाही, पण हा सुका कांदा जर फक्त मसाल्यामध्ये टाकला तर मसाल्याला ओलावा राहत नाही, म्हणून आपण तीन किलो ओला कांदासुद्धा आपण यामध्ये तेलासह भाजून मसाल्यामध्ये देणार आहोत नंतर. तर तुम्ही सुका कांदाही वापरा आणि सुकलेला कांदा पण वापरा, ओला कांदा पण वापरा. हे दोन्ही कांदे वापरून पहा, मसाला अत्यंत छान होतो. तर हे पहा, ह्या सुकलेल्या कांद्याचा सुद्धा पूर्ण रंग चेंज झालेला आहे, कलर एकदम ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे सुद्धा आपण कढईतून काढून घेऊया. हे पहा, एकदम खरपूस पातळ छान असा हा कांदा आपला तेलामध्ये तळून झालेला आहे. तर सुकलेला कांदा भाजण्यासाठी जास्त तेलाची गरज नाही, ओला कांदा भाजण्यासाठी जरा तेलाचा जास्त वापर केला जातो. तर आता आपण ह्या शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये तो तीन किलो जो कांदा ओला आहे तो तळून घेणार आहोत. सुकलेला कांदा दोन बॅचमध्ये भाजलेला आहे पाच किलोचा. एकूण आठ किलो इथे आपण कांदे वापरलेले आहेत. तर हे पहा, हा ओला कांदा आता आपण या कढईत टाकलेला आहे आणि तो आता आपल्याला सर्व मसाला आपला थंड होईपर्यंत तो कांदा चुलीवर भाजून घ्यायचा आहे. हा सुकलेला कांदा पहा किती छान दिसत आहे. आता इथे एका थैलीमध्ये आपल्याला हे खोबरं, कांदा, लसूण एकत्रित बांधायचं आहे. तीळ आणि गरम मसाले सर्व ते एका मिरचीसोबत आपण कुटायला देणार आहे. तर आपला ओला कांदा इथे भाजून तयार झालेला आहे. ओला कांदा आणि तेल ह्या स्टीलच्या डब्यामध्ये सेपरेट आपण देणार आहोत, कारण सर्व मसाला कुटून झाल्यानंतर यामध्ये खोबरं, लसूण, कांदा वापरला जातो. आधी गरम मसाले आणि मिरची एकत्रित कुटली जाते आणि त्यानंतर हे मीठ, लसूण कांदा त्यामध्ये लास्टला मिक्स केलं जातं. तर गरम मसाला खूप छान आपला एका थैलीमध्ये पॅक झालेला आहे.
कांदा आणि खोबरं एकत्रच भरणार आहे का?
आता आपण यामध्ये कांदा, लसूण आणि खोबरं हे एकत्रित एका थैलीमध्ये पॅक करून द्यायचं आहे.
कांदा आणि खोबरं अलग अलग भरणार आहे?
तर आता हे कांडप यंत्रामध्ये आता आपण कांड हे कांडायला देणार आहे डंकावरती. आणि लसूण हे रात्रीच सर्व लसूण सोललेलं आहे इथे आम्ही सर्वांनी मिळून. तुम्ही पाहू शकता इथे ह्या लसूण पाच किलो लसूण आहे. हा लसूण पूर्ण फोडून तेल लावून याची सालं काढून घेतलेले आहेत. हा रात्रीचा व्हिडिओ आहे त्यामुळे एवढी क्लिअरिटी नाही. तर तुम्हाला जर ह्या पद्धती वापरून तुम्ही जर घरच्या घरी कांदा लसूण मसाला नक्की बनवून पहा. सर्व भाज्यामध्ये हा मसाला चालतो, व्हेज नॉनव्हेज दोन्हीही. भाजी अगदी अप्रतिम होते. जरी भाजीला काही नसेल तर कांदाची चटणी आणि चपाती भाकरी सोबत तुम्ही अगदी पोट भरून जेवण करू शकता. तर इथे पहा, हा मसाला आपण कुटून आणलेला आहे. कांडून आणल्यानंतर हा मसाला पूर्ण त्या गोणीमधून काढायचा आणि जे त्याचे असे घट्ट गोळे बनतात ते गोळे फोडून पूर्ण मसा मसाला थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर चिनी मातीच्या भरणीत भरून ठेवायचा. किंवा तुम्हाला पार्सल द्यायचा असेल तर या पद्धतीने प्लास्टिकच्या भरणीत भरून ठेवू शकता.
तर हा मसाला आपण डंकावरून दळून आणल्यानंतर पूर्ण फोडून थंड करायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच हा डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. याचे गोळे बनतात ह्या मसाल्याचे, ते गोळे जसेच्या तसे न ठेवता आपण हे फोडून घ्यायचं आहे आणि थंड करायचं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.